आणि देवीची पूजा करायला गेल्याच्या नंतर देवीची प्रार्थना केली, काय? हे भगवती परात्परा जगदंबा, त्या प्रभूला मी वरलेला आहे अंतकरणामधून, ते प्रभू मला भेटले पाहिजेत. म्हणून त्या देवीचा जय जयकार त्या ठिकाणी सीता मातेने केलेला आहे. जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
जय गजबदन षडानन माता, जगत जननी दामिनी दुनी गाता.
श्रीराम जय राम जय जय राम.
टाळी वाजवा सर्वांनी.
जय राम जय जय राम.
नाही तव आदि मध्यवसाना, प्रभाऊ वेदी नाही जाना.
जय हो. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
भव भव विभव पराभव कारिणी, विश्व विमोहनी स्वबसविनी.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय
राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
त्या ठिकाणी गौरीची पूजा सीतामातेने केलेली आहे. सीतामातेने गौरीची पूजा केल्याच्या नंतर गौरीने सुद्धा सीतामातेला आशीर्वाद दिला. काय आशीर्वाद दिला? जानी गौरी अनुकूल सियही हरवून जाई कही, मंजुळ मंगल मूल बाम अंग फरकन लगे. त्या ठिकाणी सीतामातेला आशीर्वाद दिला. आशीर्वाद दिल्याच्या नंतर राम लखन जे होते, हे राम लखनजी विश्वामित्र महाराज त्या जनकपुरीमध्ये आहेत आणि तो पुण्यपावन दिवस त्या ठिकाणी उजाडला की सीता स्वयंवराचा दिवस उजडला. उजडल्याच्या नंतर अनेक देशोदेशीचे राजे त्या ठिकाणी आलेले होते. देशोदेशीचे राजे त्या विवाहासाठी आलेले होते.
विवाह असा ठरलेला होता की परशुरामाने जनक राजाला एक शिवधनुष्य दिलेलं होतं. ते शिवधनुष्य एवढं जड होतं, एकीकडून 200 मल्ल म्हणजे पहिलवान, एकीकडून 200 आणि दुसरीकडून 200 पहिलवान त्याला उचलायला लागायचे. असं ते शिवधनुष्य जो कोणी उचलून त्याला दोरी लावील त्याला सीतेचा विवाह त्याच्याबरोबर ती होणार असं ठरलेलं होतं. सगळे त्या ठिकाणी राजे महाराजे लोक त्या सभेमध्ये बसलेले आहेत. सगळ्या देशोधरीचे राजे त्या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामध्ये रावण सुद्धा आहे, रावण सुद्धा येऊन बसलेला आहे. आणि सगळे राजे बसलेले असताना विश्वामित्र महाराज उंच आसनावरती बसलेले आहेत. राजा मुख्य सिंहासनावरती जनक राजा बसलेला आहे. विश्वामित्र महाराजांच्या दोन्ही बाजूनी एकीकडून प्रभू श्रीराम, एकीकडून लक्ष्मणजी बसलेले आहेत. ते शिवधनुष्य उचलून आणून त्या ठिकाणी ठेवलं आणि ठेवल्याच्या नंतर जनक राजा उभा राहिले. त्या विवाहाचा नियम सांगण्यासाठी जनक राजाने सर्वांना सांगितलं, हे भगवान परशुरामजीने दिलेलं शिवधनुष्य उचलून जो कोणी याला प्राचीन लावीन त्याच्याबरोबर माझ्या सीतेचा विवाह होईल. राजा खाली बसला. एक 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 राजा त्या ठिकाणी उठायला लागले. उठायला लागल्याच्या नंतर एक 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 उठतोय, त्या शिवधनुष्याला उचलण्याचा प्रयत्न करतोय, परंतु कोणालाही शिवधनुष्य उचलत नाही. शिवधनुष्य उचलायचा प्रयत्न करायचे, पुन्हा खाली बसायचे. कोणाकोणाचे बोट त्या शिवधनुष्याखाली गुंतले, पण शिवधनुष्य उचललं नाही. अनेक राजे उठले, अनेक राजे उठले आणि शेवटी रावण उठला. रावण महाराज, रावण काही सामान्य नव्हता, खूप बलवान होता आणि देवाची भक्ती करणाराही होता. तुम्हाला मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं, रावण कोण आहे, कोणाचा अवतार आहे? जय विजयांचा अवतार आहे. देवाच्या शापासाठी त्याला रावण व्हावं लागलं. त्याला माहिती होतं प्रभूची भक्ती आपण केली पाहिजे, परंतु स्वतःचा उद्धार करून घ्यायचा होता, म्हणून तो देवाच्या विरुद्ध वागत होता. रावण एवढा बलवान होता महाराज, देवाची एवढी भक्ती करायचा, भगवान शिवजींची एवढी भक्ती करायचा. रोज सकाळी भगवान शिवांच्या त्या लिंगावरती 1000 कमल पुष्प अर्पण करायचा. किती? 1000 कमल पुष्प. एके दिवशी काय झालं, देवाने परीक्षा पाहण्याचं ठरवलं आणि परीक्षा पाहण्यासाठी देवाने काय केलं, 999 कमल पुष्प त्याला त्या ठिकाणी मिळाले, पण एक कमल पुष्प मिळालं नाही. त्यांनी 999 कमल पुष्प देवाच्या पिंडीवरती अर्पण केले. एक कमी पडलं, हातामध्ये खडग घेतलं आणि आपलं शिर त्या ठिकाणी कापून देवाच्या त्या पिंडीवरती अर्पण केलं. भगवान शिवजी त्याच्यावरती प्रसन्न झाले. एवढा बलाढ्य रावण आणि एवढी देवाची भक्ती करणारा रावण, ह्या रावणाने सगळ्यात अवघड अवघड असणारी भाषा म्हणजे संस्कृत भाषा आहे.
आणि संस्कृतमध्ये सुद्धा अवघड, सगळ्यात अवघड स्तोत्र म्हणजे शिवतांडव स्तोत्र आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 13 श्लोक आहेत. रावणाने 13 श्लोक एका दमामध्ये त्या ठिकाणी गायलेले. एवढा विद्वान रावण होता. त्याच्यातला एक श्लोक म्हणून दाखवतो तुम्हाला. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितांबुजंग तुंग मालिका हे डम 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 निनादवड्डमर्वयं चकार चंड तांडवं तनोतु नः शिव शिवम. हे एकच श्लोक होता. एक श्लोक म्हणण्यासाठी मला कमीत कमी 4 वेळा श्वास घ्यावा लागला आणि 4 वेळा सोडावा लागला. रावण असे 13 श्लोक एका दमात म्हणत होता. किती विद्वान असेल. आणि बलाढ्य सुद्धा तसाच होता. रावण उठला ते शिवधनुष्य उचलण्यासाठी आणि शिवधनुष्य उचलण्यासाठी रावण उठल्याच्या नंतर रावणाला असं वाटलं माझ्यासारखा बलाढ्य कोणीच नाही. आणि उठल्याच्या नंतर रावणाने ते शिवधनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला. शिवधनुष्य उचललं सुद्धा. शिवधनुष्य उभा करणार, त्याला दोरी लावणार, तेवढ्यात रावण खाली पडला आणि शिवधनुष्य त्याच्या छाताडावर पडलं. छाताडावरती शिवधनुष्य छातीवरती पडलं. रावणाचा दम छाटायला लागला. रावण म्हणला आता काही खरं नाही, आता मेल्याशिवाय राहत नाही. आणि मग रावण त्या ठिकाणी त्या लोकांनी ते शिवधनुष्य उचललं आणि वर मांडलं. रावणाचा अपमान झाला आणि रावण त्या ठिकाणी आपल्या आसनावरती जाऊन बसला. परंतु मनामध्ये राग होता. रावण म्हणला ही सीता मला अशी जरी नाही भेटली तरी मी हिला चोरून घेऊन जाईन. रावण म्हटला. आणि आता हे कोणीच उचलत नाही शिवधनुष्य, म्हणून जनक राजा त्या ठिकाणी उभा राहिले. जनकाला क्रोध आला. जनकाला क्रोध आल्याच्या नंतर जनकाचा क्रोध एवढा खवळला आणि तुलसीदासजी महाराज त्या क्रोधाचं वर्णन करतात. त्याहून आसन निज निज गृह जाहू, लिखान विधी वैदेही विवाहू. जनक राजा म्हणतात विधीने काही लिहिलं नाही का माझ्या वैदेहीचा विवाह होणार आहे म्हणून? या जगामध्ये एक सुद्धा त्या ठिकाणी क्षत्रिय राहिलेला नाही का? परशुरामजींनी ज्या वेळेस निक्षत्रिय पृथ्वी केली तेव्हापासून एक सुद्धा पृथ्वीवर क्षत्रिय राहिला नाही का? म्हणून जनक राजा खवळला. खवळल्याच्या नंतर विश्वामित्र महाराजांनी प्रभू श्री रामचंद्रजींकडे पाहिलं आणि प्रभू श्री रामजींना आज्ञा दिली. तुलसीदासजी महाराज त्याचं वर्णन करतात. उठवू राम भंजन भव चापा, मेटवू तात जनक परितापा.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
उठवू राम भंजन भव चापा, मेटवू तात जनक परितापा.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
हे श्रीराम जय राम
जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम
जय जय राम. जनक राजाने त्या ठिकाणी बोलल्याच्या नंतर विश्वामित्र महाराजांनी प्रभूला आज्ञा केली, आता आले तर आपण आवरलं पाहिजे, आहे की नाही? आणि आज्ञा केल्याच्या नंतर प्रभू श्रीरामजी उठले, जनक राजाला नमस्कार केलेला आहे, विश्वामित्र महाराजांना नमस्कार केला, ज्या धनुष्याच्या जवळ प्रभू होते त्या धनुष्याला नमस्कार केला, धनुष्य उचलला, उचलल्याच्या नंतर कडकड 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 आवाज त्या धनुष्यामधून झाला. त्या धनुष्याला दोरी लावणार, धनुष्याला दोरी लावणार, तेवढ्यात धनुष्य दुभंग झालं आणि धनुष्याचा तो कडकड कडकड आवाज परशुरामजी पर्यंत झाला. परशुरामजी जागे झाले. परशुरामजी धावत पळत जनकपुरामध्ये आले. आल्याच्या नंतर येऊन पाहतात तर काय, मी दिलेलं शिवधनुष्य मोडलं. एवढा राग आला, एवढा राग आला. आणि एवढा राग आल्याच्या नंतर म्हणतात, कोणी मोडलं शिवधनुष्य? प्रभू श्रीरामजी जवळ आले. जरा धावत्या वेगामध्ये सांगतो, कथा मोठी विस्तार आहे पण धावत्या वेगामध्ये सांगतो. प्रभूंनी सांगतात आणि प्रभूने काय केलं तर आपल्या छातीवरचा जो शेला होता तो शेला थोडासा बाजूला केला आणि भृगु ऋषीने हाणलेले लातेचं चिन्ह प्रभूच्या श्रीरामजींच्या छातीवरचं चिन्ह विश्वामित्र आपलं त्या काय असं होतं माझं. तुम्ही म्हणता कसं काय असं झालं? काय नाही, तुमच्या संगतीचा दोष येतो, दुसरं काही नाही. परशुरामजींना दाखवलं, परशुरामजींना कळालं की आपला पुढचा अवतार झालेला आहे. परशुरामजी निजधामाला निघून गेले. निजधामाला निघून गेल्याच्या नंतर प्रभू श्रीरामजींचा आणि सीता मातेचा विवाह या ठिकाणी संपन्न होणार आणि आजची कथा या ठिकाणी पूर्ण विराम घेणार. तुम्ही म्हणाल आज कथा का बरं लवकर सोडली? आता इथं प्रभू रामचंद्रजी सीता माता आलेले आहेत, आहे का नाही? आपल्याला विवाह सोहळ्याचं सुंदर दृश्य पाहायचं आहे. सर्वांनी आनंद उत्सव त्या ठिकाणी आपल्याला साजरा करायचा आहे. गोड विवाह सोहळा संपन्न आपल्याला या ठिकाणी होणार आहे. आणि मला सुद्धा थोडीशी गडबड आहे, मला थोडं लांब कीर्तनासाठी जायचं आहे, म्हणून थोडीशी कथा आपण लवकरच संपन्न करणार आहोत. आता याच्यानंतर प्रभू श्रीरामजींचा विवाह होईल, त्याच्यानंतर थोडासा गरबा नृत्य होईल आणि नृत्य झाल्याच्या नंतर आपली आरती होईल. आणि आरतीच्या अगोदर सगळ्या कोण आहिर घेतले जाते तेव्हाच आरती होईल. समजलं ना? हा, या समोर या, इथं वर आणा, स्टेजवरती आणा, इथं घेऊन या, या.
आणलं नाही ते कुठे? घेऊन या साधं. ऐका, हे तरुण मंडळी, ते कालचं जे आपले पदार्थ तिकडे नेऊन ठेवले तेवढे ते घेऊन या. इथं प्रसादाला वाटायला कुठे ठेवले सांगा त्यांना. हा, घेऊन या, दोन चार जण जाऊन घेऊन या. दोन खुर्च्या आणा बरं, दोन खुर्च्या घेऊन या. लवकर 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 घेऊन या. दोन खुर्च्या घेऊन या बरं. आज कोणी नाही का आणले पदार्थ नवीन काही? लोक म्हणते महाराजाला काही काम आहे का नाही, रोजच मागत आहेत. होय, आम्हाला कशाला लागत आहे, आम्हाला रोज कुठं बी तेच आहे, रोज आम्हाला तेच येतो. एक मिनिट, एक मिनिट. अगोदरच आणायला पाहिजे होतं, मी सांगितल्यावर. माता आता आले तिथे काय. चला ठीक आहे, खालीच ठेवा, खालीच ठेवा. हा आणा, त्या खुर्च्या आणल्या का दोन? आणायला गेलेत का? म्हणायचं का? हा? बसा इथं, बसा. म्हणा, स्टॉप कर.
शुभ मंगल सावधान.
मंगल.
सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान.
हा सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान.
शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान.
हा राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो निया चिंता करी ही कन्या सगुणावरानुपवरा कवना सिम्या देईजे रुक्मा पुत्र वडील तयासी पुसणे कुर्या सदा
पुसणे. मंगलम शुभ मंगल
सावधान.
जा सुखाने नांदायला तू मुली, आजवर होती आपुल्या घरासी, आजच जाते परक्या घरी. जा सुखाने नांदायला तू मुली.
जय हो.
नवमास त्वा कष्टविले, दुःख झाले आईच्या जीवाला, केव्हा भेट देसी तू बापा या जीवाला. आई ग, आई ग, कधी भेटेल ताई मला. माय बाप हमरडा फोडी दे, चुकली पाडस धेनू समा. जा सुखाने नांदायला तो मुली. मंगल शुभ मंगल सावधान, मंगल शुभ मंगल सावधान, मंगल
शुभ मंगल सावधान.
आकाशासी जडले नाते, जडले नाते धरणी मातेचे, आकाशासी
धरणी
जडले नाते,
जडले नाते धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर
झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, झाले सीतेचे.
स्वयंवर हे श्रीरामाने सहज उचलिले धनु शंकराचे.
रामाने सहज उचलिले धनुष शंकराचे.
हे पूर्ण जाहले जनक नृपाच्या हेतु अंतरीचे.
गुणी घेतो अंतरीचे हो.
उभे टाकले भाग्य सावळे, उभे टाकले भाग्य सावळे समर दुहितेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
हा स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
ऐका, आता फक्त 2च मिनिटामध्ये सगळ्यांनी
काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
या पंढरपुरात हो, या हिवरशिंगा गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
जय हो. वा वा. हा राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर.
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 पंढरपुरात हो या हिवरसिंगा गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन.
जय श्री राधे.
असे तुम्ही उल्हासबाज हिवरशिंगाकर, वा, तुमच्या जीवावर लग्न धरायला पाहिजेत लोकांचे.
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि।
आरती श्री रामायण जी
आरती
कीरति करित ललित सिय
जी की।
गावत ब्रह्मादिक मुनि नारद, वाल्मीक विज्ञान विशारद, शुक सनकादि शेष अरु सारद, बरनि पवन सुत कीरति नीकी।
आरती श्री रामायण जी की,
कीरति कलित ललित सिय
की।
हे गावत वेद पुराण अष्टादश, छवो शास्त्र सब ग्रंथन को रस, मुनि जन धन संतन को सरबस, सारा समत सबही की।
आरती श्री रामायण जी की,
कीरति कलित ललित
सिय जी की।
गावत संतत शंभु भवानी, अरु घट संभव मुनि विज्ञानी, व्यास आदि कविवर जब बखानी, काक भुशुंडी गरुड केई की।
आरती श्री रामायण जी की,
कीरति कलित ललित
सिय जी की।
कलिमल हरनि विषय रस पीकी, सुभग सिंगार मुक्ति जुबती की, दलन रोग भव मुरि अमी की, तात मात सब निधि तुलसी की.
आरती श्री रामायण जी
कीरति करित ललित सिय की. चालेन लोटांगण
वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमः.
त्वमेव
माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव.
कायेन वाचा मनसा वा बुद्ध्या.